नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे फेब्रुवारी 2025 करता सभा क्रमांक 9 करिता या व्हिडिओत आपण सखी सावित्री समितीचे प्रोसेडिंग कसे लेखन करावे, कोणते विषय फेब्रुवारी महिन्यात घ्यावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या सखी सावित्री समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी 3 फेब्रुवारी 2025ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून ती तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा सौ टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात तपशील लिहून घ्यावायचा आहे. सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. नववी सभा आणि पहिला विषय आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. दुसरा विषय मी घेतलेला आहे या ठिकाणी, शाळेतील मुलींसाठी व महिलांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे सखी सावित्री समितीमधला. या ठिकाणी नववी सभा आहे आणि दुसरा विषय आहे. या पद्धतीने मी तपशील लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेतील मुलींसाठी आणि महिलांसाठी विविध उपक्रम आयोजित करण्यासाठी सखी सावित्री समितीच्या माध्यमातून काही उपक्रम राबवता येऊ शकतात असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले. हे उपक्रम महिलांना आणि मुलींना सशक्त करण्यास मदत करू शकतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सत्रे, तसेच कौशल्य विकास कार्यशाळा, स्वतःच्या अधिकारांबद्दल जागरूकता, प्रेरणादायक व्यक्तींचे व्याख्यान, मुलींसाठी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणे ज्यामुळे शारीरिक क्षमता वाढेल आणि टीमवर्कचे महत्त्व शिकता येईल. मुलींना आणि महिलांना जीवनातील महत्त्वाचे नैतिक मूल्य, इज्जत, आदर आणि इतर गोष्टी शिकवणारे सत्र आयोजित करणे. आपत्ती प्रबंधन, प्राथमिक उपचार आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करावे हे शिकवण्याचे सत्र आयोजित करणे. अशा प्रकारे वरील सर्व बाबींवर सखोल अशी चर्चा करण्यात आली व शाळेतील मुलींसाठी व महिलांसाठी उपक्रम कसे घ्यावेत व त्याबद्दल चर्चा व नियोजन करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, मुलींसाठी व महिलांसाठी स्वच्छता विषयक जागरूकता आणि कार्यशाळा आयोजन करणे, हा देखील फार महत्त्वाचा असा विषय आहे. नववी सभा आणि तिसरा विषय आहे मुलींसाठी आणि महिलांसाठी स्वच्छता विषयक जागरूकता आणि कार्यशाळा आयोजन करणे एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे, असे यावेळी सखी सावित्री समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले. यामुळे त्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल होऊ शकतात आणि ते स्वच्छता आणि आरोग्याबद्दल अधिक जागरूक होऊ शकतात. मुली आणि महिलांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगणे. स्वच्छता राखल्याने अनेक रोग टाळता येतात आणि शरीराची प्रतिकारशक्ती सुधारते. संपूर्ण घर आणि आसपासच्या परिसराची स्वच्छता यावर चर्चा करून त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने फायदे यावर चर्चा करण्यात आली. महिलांना आणि मुलींना योग्य पद्धतीने मासिक पाळीची स्वच्छता कशी करावी हे समजावून सांगणे. मुली आणि महिलांना प्लास्टिकच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी पर्यावरणाचे रक्षण कसे करावे यावर सत्र घेणे. तसेच घरातील जैविक कचरा व रासायनिक कचरा या विषयावर कार्यशाळा आयोजित करणे. हात धुण्याचे महत्त्व आणि कधी आणि कसे हात धुणे आवश्यक आहे यावर कार्यशाळा आयोजित करणे. स्वच्छता साधने जसे की साबण, सॅनिटायझर, क्लिनिंग प्रोडक्ट्स यांच्या योग्य वापराबद्दल तसेच साक्षरता अशा सर्व बाबींवर आजच्या या सखी सावित्री समितीच्या बैठकीत अध्यक्षा यांनी सविस्तर मार्गदर्शन केले व मुलींसाठी व महिलांसाठी स्वच्छता विषयक जागृती कार्यक्रम यांच्या आयोजन करण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मुलींच्या शिक्षणात पालकांचे महत्त्व पटवून देणे. मुलींच्या शिक्षणात पालकाचे महत्त्व पटवून देणे हा अत्यंत महत्त्वाचा आणि सकारात्मक उपक्रम आहे. यामुळे मुलींच्या शिक्षणावर पालकांचा सकारात्मक प्रभाव पडेल आणि त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने एक मजबूत आधार तयार होईल. सखी सावित्री समितीच्या माध्यमातून पालकांना मार्गदर्शन करणारे काही प्रभावी उपक्रम घेण्याबाबत आजच्या या सभेतून ठरवण्यात आले. पालकांसाठी शिक्षणाचे महत्त्व आणि मुलींच्या शालेय जीवनातील सहभाग कसा असावा यावर सत्र आयोजित करणे. मुलींच्या शिक्षणातील अडचणी आणि त्यावरील उपाय याबद्दल पालकांना माहिती देणे. मुलींच्या शाळेतील अडचणी ओळखून त्या कशा सोडवता येतील हे शिकवणे.
मुलींच्या शिक्षणामुळे समाजाचा विकास कसा होतो आणि त्यांचा भविष्याशी कसा संबंध आहे यावर चर्चा करणे, तसेच पालकांना मुलींच्या सशक्तीकरणाचे फायदे समजावून सांगणे, जसे की रोजगाराच्या संधी वाढवणे, समाजात समानता आणणे आणि मुलींच्या आत्मविश्वासाचा विकास करणे, पालकांसाठी प्रेरणादायक व्यक्तींचे व्याख्यान आयोजित करणे, ज्या मुली किंवा महिलांना शिक्षण घेऊन मोठे यश मिळवले आहे यामुळे पालकांना प्रेरणा मिळेल आणि मुलींच्या शिक्षणावर विश्वास बसेल. काही स्थानिक किंवा राष्ट्रीय स्तरावर यशस्वी झालेल्या मुलींची कथा आणि अनुभव सादर करणे, सखी सावित्री समितीच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाचे महत्त्वाबद्दल पालकांना जागरूक करणे आणि त्यांच्यासाठी एक सकारात्मक वातावरण निर्माण करणे हे मुलींच्या शिक्षणाच्या पुढील प्रवासासाठी खूप फायदेशीर ठरेल असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 5, शाळेतील मुलींसाठी विविध शासकीय योजनांची माहिती देणे. शाळेतील मुलींसाठी विविध शासकीय योजनांची माहिती देणारे उपक्रम आयोजित करणे हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपक्रम असू शकतो. यामुळे मुलींना त्यांच्या अधिकाराबद्दल आणि शासकीय योजनांबद्दल माहिती मिळेल, ज्यामुळे त्यांना या योजनांचा लाभ घेण्यास मदत होईल. शासकीय योजनांची माहिती सत्र तसेच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माहिती देणारे सत्र आयोजित करणे, मुलींना महिला व बालकल्याण योजनांची माहिती देणे, बालिका सुरक्षा योजनांची माहिती देणे, शाळेतील मुलींना बालिका संरक्षण कायदे आणि बाल लैंगिक शोषण विरोधी कायद्याबद्दल माहिती देणे, शाळेतील मुलींना राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK या उपक्रमामुळे शाळेतील मुलींना शासकीय योजनांविषयी माहिती मिळेल आणि त्या योजनांचा योग्य फायदा घेतल्यास प्रोत्साहन मिळेल. यामुळे त्यांचे जीवन सुधारण्याची एक नवी दिशा मिळेल. वरील सर्व विषयावर सखोलशी चर्चा करण्यात आली व शाळेतील मुलींसाठी विविध शासकीय योजनांची माहिती देणारे सत्रे आयोजित करण्याबाबत देखील नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. आपणास जर अजून एक दोन विषय या ठिकाणी आवश्यक वाटले तर ते टाकून घ्यायचे आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मी माहे फेब्रुवारी 2025 करता सखी सावित्री समिती याचे इतिवृत्त लेखन, प्रोसेडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.